नमस्कार, R R B N T P C Group D Marathi या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दोन हजार सव्वीस या संदर्भात माहिती पाहणार आहोत आणि आगामी रेल्वे भरतीच्या परीक्षेमध्ये ग्रुप डी आणि एन टी पी सीला यावर हमखास प्रश्न येऊ शकतो. तर माहिती अशी आहे पहा की राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दोन हजार सव्वीस कुठं होणार आहे? तर ग्लासगो या ठिकाणी होणार आहे. आता हे जे ग्लासगो आहे ते कुठं आहे? तर स्कॉटलंड या देशामध्ये आहे. त्याच्यानंतर स्कॉटलंड युरोप खंडामध्ये आहे आणि इंग्लंडच्या जवळ आहे. दोन हजार तीसची राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा ही भारतामध्ये होणार आहे आणि भारतामध्ये सुद्धा अहमदाबाद या राज्यात हो- अहमदाबाद या शहरात होणार आहे. अहमदा अहमदाबाद हे शहर गुजरात राज्यात आहे. त्याच्यानंतर या स्पर्धेचं आयोजन दर चार वर्षांनी होते. याच्या अगोदर राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दोन हजार बावीस मध्ये झाली होती. राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेची सुरुवात ही एकोणीसशे तीस साली झालेली आहे. कुठं झालेली? तर कॅनडा देशातील हॅमिल्टन या ठिकाणी. भारता भारताने याच्यामध्ये सर्वप्रथम एकोणीसशे चौतीस मध्ये सहभाग घेतला. म्हणजे भारताने राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेमध्ये सर्वप्रथम एकोणीसशे चौतीस मध्ये सहभाग घेतला, जी स्पर्धा इंग्लंड देशातील लंडन या ठिकाणी झाली होती. आणि भारताने याच्या अगोदर दोन हजार दहाची राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा आयोजित केली होती आणि कुठे आयोजित केली होती? तर नवी दिल्ली या ठिकाणी केली होती. राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेमध्ये पहिले म्हणजे पहिलं पदक मिळवणारे भारतीय आहेत राशीद अनवर यांनी पहिलं पदक जिंकलेलं होतं. आणि ही जी राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा आहे ना, तर ब्रिटनचं ज्या ज्या देशांवर राज्य होतं, साम्राज्य होतं किंवा वसाहत होती, त्या राज्यांची ही संघटना आहे राष्ट्रकुल आणि मग त्या देशांमध्ये त्या तेच देश या स्पर्धेमध्ये सहभागी होतात. जर तुम्हाला R R B Group D recorded video course विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि R R B Group D recorded video course विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि R R B N T P C Group D Marathi हे आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.